म्हणजे सुखकर्ता दुःखहर्ता आपण गणेशाची स्थापना करतो. काही जण आपण मातीची मूर्ती घरामध्ये बसवतो, तिचं विसर्जन घरातच करतो. तरी आपल्या दारासमोर विघ्नहर्ता, विघ्नहर्ता म्हणजे विघ्न हरण करणारा, म्हणजे दारासमोर आपण वृक्ष लावून आपल्या आवडीचं वृक्ष लावा. दारासमोर वृक्ष लावून त्या मूर्तीची तिथे जी माती वगैरे जाईल आपले पाणी त्या झाडाला टाका, ते कायमस्वरूपी आपलं विघ्नहर्ता म्हणून विघ्न म्हणजे येणारी विघ्न दारासमोर लावल्यामुळे तिथले तिथे थांबतील. तरी आपण कृपया झाडं लावा आणि आपल्या ऑक्सिजनची निर्मिती करा. कारण आता सध्या कृत्रिम श्वासोश्वासापेक्षा आपलं आज रोजी ढगफुटी, भूकंप किंवा करोनासारखे आजार येतात, आपल्याला घरात राहावं लागत आहे. कारण हा कृत्रिम हवा काही कामाची नाही आहे, नैसर्गिक हवेची अत्यंत गरज आहे. त्यामुळे वृक्षारोपण करावे व गणेशमय वातावरण करावं, ही विनंती मी सर्व मंडळांना व सर्व सहकाऱ्यांना देतो. आज कपिलेश्वर मंडळाला सुद्धा धन्यवाद देतो की त्यांनी माझे प्रसादरूपी 21 झाडं घेतले. यापूर्वी त्यांनी भरपूर झाडं लावलेली असल्यामुळे मी त्या मंडळाचा होकार दिला लगेच.